पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ संजयनगर कैलाशनगर भागात भाजपा महिला आघाडीकडून पदयात्रा काढून कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
राज्याची विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्याने शहरातील तिन्ही मतदारसंघातून अनेक उमेदवारांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. पूर्व मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, आठवले गट, महायुती मित्र पक्षाचे उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ शहरातील संजय नगर परिसरात भाजप महिला आघाडीकडून पदयात्रा रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचा समारोप संजय नगर गल्ली नंबर 7 मध्ये करण्यात आला. प्रचारासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत स्थानिक महिला आघाडीच्या संगीता सांगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित महिला नागरिकांना मान्यवरांनी मार्गदर्शन करत अतुल सावे यांनी मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामे सांगितली, तर यापुढे सुद्धा विकासाची कामे अशीच सुरू राहील असे आश्वासन दिले. यासाठी नागरिकांनी प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी अंजली सावे, डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, महिला मोर्चा आघाडीच्या मंडळ अध्यक्ष संगीता नितीन सांगळे, आशा वाघ, वर्षा सोळुंके, इंदुबाई घुगे, डिगोळेबाई, कौसाबाई खाडे, सीमा घुगे आदींसह मोठ्या संख्येने महायुतीच्या महिला आघाडीसह महिला नागरिकांची उपस्थिती होती.